महाडमध्ये एकाच रात्रीत चोरट्यांनी 6 फ्लॅट फोडून चोरी केल्याची घटना समोर आली आहे. या चोरीमध्ये लाखोंचा ऐवज चोरी झाली असल्याची शक्यता दर्शवली जात आहे. महाड शहरामध्ये प्रभात कॉलनी परिसरातील 2 वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये रात्री चोरट्यांनी 6 बंद फ्लॅट फोडले असल्याचे समोर आले आहे. प्रभात कॉलनी परिसरातील श्रीजी रेसिडेन्सीमध्ये 2 ठिकाणी तर प्रतीक बिल्डिंगमध्ये 4 फ्लॅटमध्ये चोरी झाली असल्याचे समजते. श्रीजी रेसिडेन्सीमध्ये दिलीप घाडे व स्वप्नील ओझरे यांच्या फ्लॅटमध्ये चोरट्याने चोरी केली असल्याची माहिती श्रीजी रेसिडेन्सीचे अध्यक्ष महेश धामणसे यांनी दिली. घटनास्थळी महाड शहर पोलीस दाखल झाले असून या संपूर्ण चोरी संदर्भात अधिक माहिती पोलीस तपासानंतर स्पष्ट होईल. मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.